शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार, शुभ सकाळ. अखेर राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आली आहे या क्षणाची सर्वात ताजी दिलासादायक आनंदाची बातमी. होय शेतकरी मित्रांनो, दोन महत्त्वाच्या बातम्या. एक म्हणजे कापूस दरवाढी संदर्भात आणि दुसरी म्हणजे त्या ठिकाणी मान्सूनच्या वाटचाली संदर्भात. चला तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून दोन्ही बातम्याचा आढावा आपण घेणार आहोत. पण तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी कृपया करून आपण आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, आज आमच्या गावचा मोठा संदल आहे आणि तो संदल आपण लाईव्ह टेलिकास्ट टाकणार आहे. तर सायंकाळी 7पासून आपण प्रत्येकाने लाईव्हसुद्धा नक्कीच बघा, खूप मोठा उत्सव असतो. चला सुरुवात करूया. मान्सून आज अंदमानात तर 31 मे रोजी केरळात धडकणार. आनंद वार्ता, यंदा धो धो बरसणार, 106% पाऊस पडण्याचे संकेत. उन्हाच्या तडाख्याने हैराण झालेल्या नागरिकांसाठी आनंदाची बातमी. वर्षभर चातकाप्रमाणे ज्याची सर्वच जण आतुरतेने वाट पाहतात तो मान्सून रविवारी दिनांक 19 अंदमानात दाखल होत आहे. त्यानंतर 31 मे रोजी त्याचे केरळमध्ये आगमन होणार असल्याची माहिती हवामान विभागाने दिली. दिलासादायक बाब म्हणजे यंदा मान्सून धो धो बरसणार असून सुमारे 106% पाऊस होण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. दरवर्षी मान्सून 1 जून रोजी केरळमध्ये दाखल होतो, पण हवामान खात्याच्या अंदाजानुसार यंदा एक दिवस आधीच म्हणजेच 31 मे रोजी मान्सून केरळमध्ये येणार आहे. हवामान विभागाने जाहीर केलेल्या तारखेला 4 दिवस कमी जास्त होण्याची शक्यता आहे. त्यामुळे 28 मे ते 3 जून दरम्यान मान्सून भारताच्या मुख्य भूमीत दाखल होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात कधी येणार? तर केरळमध्ये मान्सून आल्याची चर्चा होत असतानाच तो महाराष्ट्रात कधी येणार याविषयी नागरिकांना उत्सुकता आहे. गेल्या वर्षी मान्सून महाराष्ट्रात येण्यास बराच उशीर झाला होता. यावर्षी 11 जूनपर्यंत दाखल होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, वळूया कापूस बाजारभावाकडे. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत 7615 रुपये, म्हणजे जवळपास या ठिकाणी 100-150 रुपये भाव वाढले. तुरीची पावती बघा, अकोट अकोला 12,205 रुपयापर्यंत तूर जाऊन पोहोचली. कापसाचा विचार केला तर कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट अकोला 7,860 रुपयाची पावती आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. देऊळगाव राजाची एक पावती ज्याच्यामध्ये 7,495 रुपयाचे कापसाला बाजारभाव मिळताना दिसत आहे. काही अंशी बाजारभाव सुधारणा होताना दिसत आहे. हिंगणघाट या ठिकाणी सुद्धा 6,500 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7,515पर्यंत दर जाताना दिसत आहे. हिमायतनगर 40 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7,000 200 रुपयापर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. वरोरा माडेली 300 क्विंटल कापसाची आवक होऊन 7350पर्यंत दर जाताना दिसत आहे. वरोरा खांबाडा 273 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7400 रुपयापर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. देऊळगाव राजा 600 क्विंटल कापसाची आवक होऊन 7555पर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. वरोरा 460 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7400 रुपयापर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. पारशिवनी 423 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7200 रुपयापर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. उमरेड 303 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7200 रुपयापर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर आष्टी वर्धा 388 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7200 रुपयाचा भाव मिळताना दिसत आहे. मारेगाव 315 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7250पर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. अमरावती 49 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7250पर्यंत भाव मिळताना दिसत आहे. सावनेर 1500 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7100पर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.